ladki bahin या योजनेच्या संबंधित मी जेवढी माहिती तुम्हाला सांगतो आहे तर ती खरी होती आहे. फक्त तुम्हाला कसं असतं की तुम्हाला वाटतं आजच खरी व्हावी असं नाही, ते गोष्टीला थोडा वेळ लागतो, मात्र माझ्या गोष्टी खऱ्या होत आहेत. पहिली नंबर एकची गोष्ट मी तुम्हाला तीन दिवसापूर्वी सांगितलं होतं की एकोणतीस तारखेवर फक्त धरून राहू नका, तीस तारीख आणि ऑक्टोबर महिना म्हणजे आज एक ऑक्टोबर आहे, ऑक्टोबरच्या तारखेपर्यंत देखील तुमचं वितरण चालू राहील पैशाचं. आणि लक्षात ठेवा आज देखील वितरण चालू आहे. आता खरं तर तीस सप्टेंबर शेवटची तारीख होती, मग कालपर्यंतच व्हायला पाहिजे होतं ना. आज पण जे आहे आज देखील पैसे बऱ्याचशा माता भगिनींना मिळालेले आहेत आणि माझ्या माहितीस तो हा आकडा कमी नाही, हा लाखोच्या घरामध्ये आकडा आहे. सर्व सांगतो मी तुम्हाला, क्लिअर करून सर्व क्लिअर करतो. राहिला मुद्दा राहिला मुद्दा की लक्षात ठेवा की यापूर्वी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जी आहे तर ते लक्षात ठेवा, हे थंबनेलच्या गोष्टी मी तुमच्या पहिल्या क्लिअर करतो बरं का, जे सांगतो तेच क्लिअर करतो. तर ते या अगोदर जे आहे ladki bahin yojana या संबंधित जे काही लाभार्थी आहेत तर त्यांच्याशी संवाद साधणार होते, परंतु जे आहे काही कारणानिमित्त जे आहे तर ती गोष्टी जी आहे म्हणजे त्याला आपण म्हणूयात की त्यांचा दौरा पुढे गेला. पण माझा असा अंदाज आहे, मी अंदाज सांगतो आहे की येणाऱ्या टायमामध्ये कदाचित जे आहे त्यांच्या हातातून जे आहे बऱ्यापैकी जे आहे येणाऱ्या टायमामध्ये म्हणजे पाच ऑक्टोबरपर्यंत वगैरे आणि चांगल्या मोठ्या जिल्ह्यामध्ये जसं की ठाणे आहे वगैरे वगैरे तर तिथे जे आहे मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन होऊ शकतं. आणि ही जी काही इव्हेंट आहे म्हणजे पैशाच्या वितरणाच्या संबंधित बरं का, लाडकी बहीण या योजनेच्या संबंधित, तर त्याचं जे आहे राज्यस्तरीय जे आहे एक मोठा कार्यक्रम जे आहे आयोजित केला जाऊ शकतो. पहिला जे आहे माझा तर्क आहे. दुसरा त्याहीपेक्षा महत्त्वाचे तर्क काय आहेत लक्षात ठेवा, हे तर एक तर्क आहे आणि हे सर्व बसणारा तुम्हाला सांगतो बघा, आज ना उद्या तुम्हाला कळणार की सर तुम्ही जे जे बोललात ना ते ते खरं व्हायला. कारण मी आज बरोबर एक चार दिवसापूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं की सोळा ऑक्टोबर ही पुढची तारीख ठरू शकते चौथ्या टप्प्याची, आणि ती तारीख आता परत पुढे यायली आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगालो, मी तुम्हाला पहिला व्यक्ती होतो सांगितलं होतं की ज्यांचे डी बी टी सप्टेंबर महिने महिन्यामध्ये झालेले आहेत आणि विशेषतः करून तिथं सांगू लागलो की सत्तावीस ऑगस्टच्या अगोदर ज्यांचे ज्यांचे फॉर्म क्लिअर होते डी बी टी सर्व त्यांनाच ते पैसे जे आहेत पहिल्यांदा साडेचार हजार रुपये जे आता वितरण झाले आणि त्यांना झाले, हे मी पहिल्यांदा सांगितलं ना. आत्ता स्वतः राज्याच्या जे काही महिला बालकल्याण मंत्री आहेत आदिती तटकरे यांनी स्वतः त्यांच्या तोंडाने सांगितलेलं आहे की त्यांनाच पैसे आम्ही साडेचार हजार रुपये दिले ज्यांचे डी बी टी संपूर्ण क्लिअर होते पूर्वी चोवीस ऑगस्टच्या पूर्वी. बघा हे मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं. आता त्यांच्याकडे तर एकदम ऑथेंटिक माहिती असती, पण माझं जे काही अंदाज आहेत ते चुकत नाही, त्यामुळे मी आज बी सांगतोय. तुम्हाला जर वाटत असेल ना की नाही सर मला नाही वाटत, काय आता तुमच्यावर विश्वास ठेवून ठेवून थकलोत आम्ही, तरीही सांगतो आहे, तरीही विश्वास ठेवा, पात्र लाभार्थ्यांना पैसे मिळतील. लक्षात ठेवा, ऑक्टोबर उजाडलाय तरी पण पैसे देणं चालू आहेत. आज आपल्या चॅनलवर मी पोल पण घेणार आहे की कुणाला कुणाला आज पण पैसे मिळत आहेत, उद्या पण मिळत आहेत, या संबंधित जो काही पोल आहे चॅनलला त्याच्यामध्ये तुम्ही सहभागी हो जा.
क्लिअर. दुसरं बघा, दुसरं महत्त्वाचं आणखी एक कारण आहे की तुमचा जो काय आहे दिवस का एकावर एक एकावर एक दिवस का उजडायलेत, तर सरकारला दोष देऊन चालणार नाही, कुणालाही दोष देऊन चालणार नाही. महत्त्वाचं जे आहे कारण समजून घेणं लागणार आहे. तर लक्षात ठेवा, जे काही तुम्हाला डी बी टी झाल्याच्यानंतर तुमच्या खात्यामध्ये जे पैसे येतात ना, तर ते पैसे येण्याची किंवा पाठवण्याची जी क्षमता आहे, जी मशिनरी आहे, जे मनुष्यबळ आहे, तर मला असं वाटतं की त्याची क्षमता जी आहे ही चाळीस लाखापेक्षा अधिक नसावी. कारण मी मागच्या दोन टप्प्याचा पण अभ्यास केला आणि या टप्प्याचा पण अभ्यास केलेला आहे. आणि आदितीताई तटकरेने जे ट्विटमध्ये सांगितलेलं आहे की त्याच्यामध्ये पण जे आहे प्रति दिवस चाळीस लाखापेक्षा अधिक जे आहे ट्रान्सफर होत नाहीत असं मला दिसतं आहे. त्यामुळे कालच आपण पाहिलं होतं की जवळपास वन सी आरच्या जवळजवळ म्हणजे एक करोडच्या अधिक थोडे जास्त लाभार्थ्यांना लाभ आत्तापर्यंत दिला होता. पण आकडा किती आहे? आकडा आहे दोन कोटी दहा लाख जे आहे एवढ्या लाभार्थ्यांना द्यायचा आहे. त्यामुळे चाळीस लाख जर प्रतिदिवस जर पकडलं तर तुम्ही हे पण समजून घेऊ शकता की हे पण एक कारण असू शकतं की क्षमता किती आहे डी बी टी तुमच्या खात्यामध्ये पैसे पाठवण्याची, त्यासाठी लागणारी मनुष्यबळ किती आहे हेही तुम्ही समजून घ्या. त्यामुळे घाबरून जाऊ नका. दुसरं पहा, मी अत्यंत महत्त्वाचं जे काही कारण सांगतोय ते म्हणजे फॉर्म तपासणी आणि पडताळणी म्हणजे स्क्रुटिनी. यामध्ये बरेचसे जे आहे ना तुम्हाला सांगतो आहे प्रचंड वेळ जातो आहे, कारण की एवढं सोपं नाही हे, जेवढं तुम्हाला मला वाटतं ना एवढं सोपं अजिबात नाही. असं नाही ना की पटकन कोणाला तरी पटकन पैसे पाठवले, कारण शेवटी जे तुम्हाला मिळणारे पैसे दुसऱ्याला गेले तर मग तुम्हाला आवडेल का? नाही. आजच तुम्ही पाहत आहेत नांदेडमध्ये असंच एक प्रकरण झालेलं आहे. तिथल्या एका पठ्ठ्याने जवळपास मला वाटतंय एक तीन लाख रुपयाचा गंडा लावला आणि हालाकी त्याला पकडला आता, बरोबर. त्याला म्हणजे ते जे काही त्यांनी वेगवेगळ्या लोकांचे आधार कार्ड जोडले आणि मग त्यांना पैसे पाठवले आणि मग त्यांना परत त्यांच्याकडून फोनपेने त्यांनी स्वतःच्या अकाउंटवर घेतले. मग अशा प्रकारचं जे काही प्रकरण आहे त्यांना पकडलं, काळजी करू नका. आता त्याच्यावर चांगली कडक कारवाई होणार, ते पण त्याच्याबद्दल काळजी करू नका. पण मग असे जर काही लोक घुसत असतील मधामध्ये तर त्यामुळे फॉर्मची जी तपासणी आहे, स्क्रुटिनी जी आहे तर ती कडक व्हायली आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, या प्रोसेसमुळे पण तुम्हाला पैसे येण्यासाठी थोडा विलंब होऊ शकतो. क्लिअर. त्यामुळे असे वेगवेगळे खूप सारे कारण आहेत, याच्यामध्ये एकच उत्तर आहे ते म्हणजे थोडा संयम ठेवा. कारण मी सांगितलं आहे तीस तारखेला तर खरं तर वितरण संपायला पाहिजे होतं, पण आज पण चालू आहे, उद्या पण चालू राहील, परवा पण चालू राहील. आणि माझं असं मत आहे पुढचे येणारे पाच दिवस तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. तुम्ही लाभार्थी असताना तर पैसे मिळतील, काळजी करू नका, विश्वास ठेवा. क्लिअर. पुढे जाऊयात आपण, आणखी महत्त्वाच्या काही गोष्टी मला तुमच्याशी बोलायच्या आहेत आणि खूप आज आज एकदम कडक बोलणार तुम्हाला आणि एकदम स्ट्रेट फॉरवर्ड, जसं मुद्देसूद ज्याला म्हणतो ना त्या पद्धतीने. बघा, आज पैसे आलेत का? तर मी उत्तर दिलं आहे आज पैसे आलेले आहेत. आणि माझं असं मत आहे जवळपास लक्षात ठेवा दहा लाख माझ्या माहितीस्तव जे आहे दहा लाख लोकांना लाभार्थ्यांना आज पण पैसे मिळालेले आहेत. क्लिअर. ज्यांना पैसे मिळाले नाहीत त्यांच्या त्यांच्याबद्दल पण तुम्हाला आपल्या पोलमध्ये जे आहे ते पण प्रतिक्रिया देतात. तुम्ही पोलमध्ये पार्टिसिपेट व्हा. पोल म्हणजे काय, तिथे चॅनलच्या कम्युनिटी पोस्टमध्ये मी माहिती सांगतो तुम्हाला. आज कुणाला पैसे मिळाले दोन बटन देतो, आज मिळाले आज नाही मिळाले, तर मग नाही मिळाले तर नाही मिळ नाही मिळाले या बटनवर क्लिक करा, मिळाले असतील तर मिळाले या बटनवर क्लिक करा, मात्र त्याच्यात सहभागी व्हा. दुसरं बघा, जसं की बघा, मी तुम्हाला दरवेळेस सांगायलो की व्हेरिफिकेशन, व्हेरिफिकेशन म्हणजेच काय की पूर्व पडताळणी, की बाबा याचंच हे अकाउंट आहे का वगैरे वगैरे बऱ्याचशा गोष्टी असतात त्याच्यामध्ये टेक्निकल. तर स्वतः आदितीताई तटकरेने आज पण सांगितलं आहे की या या गोष्टीसाठी, म्हणजे कोणत्या गोष्टीसाठी की जे काही म्हणजे व्हेरिफिकेशनच्या प्रोसेससाठी जे आहे किमान किमान पंधरा ते वीस दिवस लागतात बरं का, लक्षात ठेवा. म्हणजे मग तुम्हाला पैसे मिळतील, मी हे तुम्हाला बार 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 सांगायलो आहे, कारण पंधरा ते वीस दिवस हा कालावधी जर स्वतः राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री सांगित असतील तर आता तुम्ही विश्वास ठेवायला पाहिजे की नाही? ठेवायला पाहिजे. यासाठी विलंब लागतो, पैसे तुम्हाला मिळणार आहेत हे मी तुम्हाला बार बार सांगायलो आहे आणि सांगत राहील, कारण या गोष्टीवर मी विश्वास ठेवतोय. माझा आजपर्यंत पण विश्वास उडालेला नाही, कारण मी संपूर्ण अभ्यासाने सांगतोय. त्यामुळे बऱ्याचशा लोकांना अर्धवट माहिती असते, त्यामुळे ते घाबरतात. पण घाबरू नका, मी तुम्हाला बार बार सांगायलो आहे. खूप सारे कारण आहेत हो, तुम्हाला कारण सांगित बसलो तर खूप काही आपल्या त्याच्यात वेळ जाईल. पण महत्त्वाचा मुद्दा काय माहिती आहे ना, मी परत सांगतो आहे, घाबरून जाऊ नका, पैसे मिळणार आहेत. फक्त तुम्हाला मी सांगतोय पुढचे चार पाच दिवस तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. लाभार्थी असताल तर पैसे मिळतील, काळजी करू नका. पुढे बघा, सप्टेंबरचं आता सांगा बरं मला तुम्ही, आता तुम्ही जर असं खूप स्वतःला जर हे समजत असाल की नाही सर तुम्ही जे आहे ना सर तुमचं काय आता तुम्हाला काय सांगावं, आता आम्हाला किती त्रास व्हायला, तर सप्टेंबरमध्ये ज्यांचा फॉर्म मंजूर झाला, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या आता तुम्हीच, ज्याचा फॉर्म मंजूर झाला आणि ज्याची डी बी टी पण झाली सप्टेंबरमध्येचा, त्यांना पैसे आले का सांगा बरं? उत्तर आहे नाही आले. मग त्यांचे पैसे द्यायचे नाही का सरकारला? द्यायचे ना, कारण स्वतः आदितीताई तटकरे म्हटले की वीस ते पंचवीस तारखेपर्यंत ज्यांचे फॉर्म डी बी टी वगैरे संपूर्ण कंप्लीट आहे सप्टेंबर महिन्यामध्ये, त्यांनाही तिसऱ्या टप्प्याचा लाभ मिळणार आहे. असं मी म्हणलो का? नाही, आदितीताई तटकरे स्वतः म्हणलेले आहेत. मग त्यांना पैसे मिळाले का आतापर्यंत? नाही. मग मिळणार नाही का? मिळणार ना. मग त्यामुळेच तर सांगतोय तुम्हाला की ह्या लोकांचं पण सप्टेंबरवाल्याचं पण समजून घ्या ना आपण. त्यामुळे घाई गडबड करू नका, पैसे येतात. क्लिअर? काही लोकांचा विश्वास तोपर्यंत बसत नाही, लक्षात ठेवा, जोपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये येत नाहीत. आता हा प्रश्न त्यांचा आहे, समजलं? माझं काम मी करतो आहे, तुमचं काम तुम्हाला कसं करायचं आहे तुम्ही पण ठरवू शकता. मी परत परत सांगतो आहे, काही लोकांना विश्वासच बसत नाही. क्लिअर? आणि त्याचं कारण पण वेगवेगळे असतात, एक कारण नसणार. त्याचं कारण हे असतं, पहिलं तर त्यांना काय वाटतं की नाही ना, मला नाही वाटत आता ही स्कीम काय, मला असं वाटतंय काहीतरी या स्कीममध्ये काहीतरी पैसे मिळण्याचे काही चान्सेस नाही. मिळतील ना, तुम्ही तुमचे कागदपत्र संपूर्ण ओके ठेवा ना. मी सांगतोय ना, आज माझं खरं झालं ना, मी काय सांगितलं तुम्हाला, कोणी सांगितलं का सांगा बरं? मी सांगितलं तुम्हाला की तारीख वाढणार आहे, तीस तारखेच्या पुढे पण जाईल. आज एक तारीख आहे, वाढलं का नाही, झालं का नाही माझं खरं? मी याच्या अगोदर पण सांगितलं होतं तुम्हाला, पंचवीस तारखेला साडेचार हजार रुपये कोणाला मिळाले होते. आणि मी परत सांगतो आहे तुम्हाला, मी तिसऱ्या हप्त्याचं पण माझं गणित मांडलं आहे. त्यानंतर मी तुम्हाला हे बी सांगतो आहे, सप्टेंबरच्या पाहि- महिन्यामध्ये ज्यांनी डी बी टी आणि ज्यांचे फॉर्म मंजूर झाले त्यांनी सांगा बरं कोणाला मिळाले पैसे, तर त्यांनाही वितरण आता इथून पुढे चालू होईल, काळजी करू नका, विश्वास ठेवा. क्लिअर? पुढे बघा, हे स्क्रुटिनी जे आहे ना म्हणजे पडताळणी, याच्यामध्ये जवळपास तुम्हाला सांगतोय पन्नास लाख, किती पन्नास लाख फॉर्म अडकण्याचे चान्सेस आहेत. आता तुम्ही म्हणाल की सर हे जाणून बुजून अडकवले चाललेत का? अजिबात नाही, कारण ही एक प्रक्रिया आहे. कुणाला पण जर पैसे पाठवले तर मग कुणाला तरी जो लाभार्थी नाही, ज्या माता भगिनींना पैसे मिळायला पाहिजे त्यांना नाही मिळणार, कुणाला तरी दुसऱ्यालाच मिळणार. तर असं नाही झालं पाहिजे, कारण त्यांना दिलेला सरकारने दिलेला निधी आहे तो तो त्यांच्यासाठीच वापरला पाहिजे. तर यामध्ये लक्षात ठेवा, हे जे पन्नास लाख जे असणार आहेत ना यांच्याबद्दल तर मी येणाऱ्या टायमामध्ये बोलणार आहे, स्वतंत्र बोलणार आहे, पण यांच्यासाठी पण काळजी करायची गरज नाही. मात्र हे व्हेरिफिकेशनची म्हणजेच पडताळणीची प्रोसेस यांच्यावर तगडी लागणार आहे, हे एक कारण आहे. क्लिअर? आता समजलं तुम्हाला, सप्टेंबरवाल्याचे आले नाही, काळजी करायची गरज नाही. व्हेरिफिकेशनसाठी पंधरा ते वीस दिवस लागणार आहे असं कोण म्हणतं रे? मी म्हटलो का? नाही, आदितीताई तटकरे म्हणलेले आहेत. पुढे बघा, मी सांगतोय परत पुढील पाच दिवस अत्यंत महत्त्वाचे राहणार आहे. आता बऱ्याचशा लोकांना असं वाटलं असेल की सर ऑक्टोबरला सप्टेंबरला तर महिना संपला होता तीसला, मग आम्हाला तर पैसे भेटायला नव्हते पाहिजे, पण तुम्ही तर म्हणता पाच दिवस आणखी. तर हे मी बोलतोय ना, विश्वास ठेवा, पुढे पाच दिवस पण तुम्हाला आणखीही पैसे वितरण चालूच राहील. क्लिअर? आणि याच्यामध्ये अशी काही एखादी इव्हेंट पण होईल की तुम्हाला सर्वांना पैसे मिळतील, काळजी करायची गरज नाही. क्लिअर? सर्व लक्षात ठेवा. आता दुसरा बघा, मी सांगितलं तुम्हाला की चौथा हप्ता जे आहे याची तारीख जी आहे सोळा ऑक्टोबर जी आहे असू शकते आणि तीच तारीख आता जवळपास जी आहे पुढे येत आहे. त्यामुळे आपण येणाऱ्या टायमामध्ये याच्यावर शिक्कामोर्तब होते का हे पण बघूयात. क्लिअर? पुढे बघा, मी सांगतोय तुम्हाला की आज जे आहे मी पोल घेतो आहे, मी परत रिपीट करतो आहे, आज मी पोल घेतो आहे. ते पोल म्हणजेच कम्युनिटी पोस्टमध्ये मी विचारतो आहे तुम्हाला, आज तुम्हाला पैसे मिळाले आहेत का, उद्या पण विचारणार आहे. यामध्ये तुम्ही सहभागी व्हा. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कालच तुमचं खरं तर वितरण थांबायला पाहिजे होतं, पण थांबलं का नाही, म्हणजे मग सरकारला तुम्हाला पैसे द्यायचे आहेत. त्यामुळे तुमच्या मनामधली तारंबळ ही पहिली कमी करा आणि विश्वास ठेवा. बरेचसे काही कारणं आहेत, म्हणजे एकच कारण नाही, कारण प्रत्येक सरकारला जे आहे तुमचा रोष ओढून घ्यायचा नाही, तुम्हाला मदत करायची आहे. आणि त्यामुळेच तर सांगतो आहे की थोडा जी तारीख खरी तर एकोणतीस तारीख, जी तारीख पंचवीस सप्टेंबर होती, जी तारीख अगोदर काय त्याला आपण म्हणूयात अगोदरची म्हणजे खूप एक अकरा ते बा चौदा सप्टेंबर अशा दरम्यान भेटायला पाहिजे होते, तर ते जसा विलंब लागेल, जितक्या लोकांचे फॉर्म येतील, तर त्या बऱ्याचशा छोट्या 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 टेक्निकल बाबी वगैरे सर्व विचारात घेता यामुळे विलंब होतो आहे. त्यामुळे थोडासा संयम ठेवा, नक्कीच तुम्हाला पैसे मिळतील. मागच्या एक दोन दिवसामध्ये मी तुमच्या कमेंट्सला उत्तर दिले नाही, आता इथून पुढे तुमच्या कमेंट्सला पण उत्तर देणार आहे. तुम्ही तुमचा जो काही प्रश्न आहे ते कमेंट बॉक्समध्ये विचारायचा आहे, घाबरून जायचं नाही. कोण काय म्हणतं यावर तुम्ही विश्वास न ठेवता स्वतःवर विश्वास ठेवा आणि थोडंसं मी म्हणतो आहे पुढील एक चार पाच दिवस वाट पहा, नक्की तुम्हाला पैसे मिळतील. धन्यवाद.